bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण तेरावे. तिन्ही सांजेची वेळ. आबा घरासमोर अंगणातल्या बाजल्यावर पाय सोडून हवा खात बसलेला. श्रीपतीला बघून त्याला शिकार आल्यासारखं वाटलं. तो श्रीपतीला म्हणाला, शिरपा ये ये, मला वाटतच होतं तू येणार म्हणून. तुला नातू झाल्याचं ऐकाय मिळालं, बरं झालं. एकदाचा तू आजोबा झालास म्हणायचास. श्रीपती अदबीनं मास्तरांच्या बाजल्या शेजारी जाऊन उभा राहिला. मास्तरांना म्हणाला, खरं आहे मास्तर, तीच एक अडचण उभी राहिली म्हणूनच तुमच्याकडे आलूया. त्यावर मास्तर म्हणाले, अरे नातू झाला म्हणजे अडचण झाली होय, उलट बरं झालं की. बरं बोल, काय काम काढलास? खालीमान घालून श्रीपती म्हणाला, जराशी पैशांची अडचण आहे, पोराचं बारसं करावं म्हणतोय. तसा बाजल्यावरून उठत आबा मास्तर म्हणाला, कितीदा तुझी गरज काढायची? पैसे काय झाडाचं तोडून आणायचं काय? मला नाही जमायचं. आबा असं मुद्दामच बोलला. गयावया करीत श्रीपती म्हणाला, मास्तर मी हप्ता थटून दिला नाही, समद भागवून टाकीन, काळजी करू नकसा. हप्ता दिलास की, कोण नाही म्हणतंय, पण नुसतं व्याजच भागतंय, मुद्दल तसंच राहतंय, त्याचं काय? असं आबा म्हणता श्रीपतीने डोळं विस्फोरून आबाकडे पाहिलं. तसा आबा म्हणाला, बघतोस काय, खरं तेच सांगितलं. श्रीपती म्हणाला, मास्तर तुम्हाला सत्तर हजार पोच झाल्या ती. कोण नाही म्हणतंय, पण ते व्याजापोटी जमा झालं. किती व्याज म्हणायचं मास्तर, किती टक्क्याचं म्हणायचं? तुझं जास्त घेत नाही, फक्त पाच टक्के घेतोय. श्रीपतीला आबाच्या टक्केवारीचा हिशोब समजला नव्हता. आबाच्या या आगळपगळ व्याजानं त्याला घाम फुटला. त्याच्याकडे बघत थोडा आवाज चढवत आबा म्हणाला, तुला हे पटत नसेल तर उद्याच्या उद्या मुद्दलासह कर्ज भागवून टाक, माझी कोणावर सक्ती नाही. श्रीपती चाच पडला. काय करावं त्याला सुचेना. समोर तर गरज उभी होती, दुसरा पर्याय नव्हता.
बरं आबा हाच एकमेव आधार होता. क्षणभर थांबून तो आबाला म्हणाला, तुमचंच खरं आहे मास्तर, माझं काय बी म्हणणं नाही, पण एवढी गरज काढलीच पाहिजे सा. आबानं सुस्कारा सोडला व म्हणाला, आत्ता तुला पटलं म्हणायचं? काय पाहिजे बोल. तीस हजाराची गरज आहे असं श्रीपती म्हणाला. छे छे, नाही जमायचं असं आबा मुद्दामच बोलला. काढा गरज, काय बी करून तुमचं फेडून टाकीन सगळं पैसं, असं श्रीपती नम्रतेनं बोलला. आबा गालात हसला. पाठीमागं वळून घरात गेला. काही वेळानं तीस हजारांचं नोटांचं बंडल घेऊन श्रीपतीजवळ आला. ते बंडल श्रीपतीच्या हातावर ठेवीत म्हणाला, हे घे, या पैशाला काही लेखी टाकी नको, तोंडीच असू दे, तुझ्यावर माझा विश्वास आहे. फक्त एक लक्षात ठेव, पैसे वेळेत आले नाहीत तर मी तुझ्या वाड्याचा मालक आहे हे विसरू नकोस. आबा दमदाटी केल्यासारखंच बोलला. थरथरत्या हातानं श्रीपतीनं नोटांचं बंडल दंडक्याच्या खिशात कोंबलं. कमरेत वाकून आबाला रामराम घातला व परत फिरला. नातवाच्या बारशाचा दिवस उजाडला. बहिर्जी पाटील जीप भरून घरची बायका माणसं घेऊन हजर झाला. बारशासाठी नामदेवही घरी आलेला. त्यानं पाहुण्यांची उठबस केली. बारशात लाडूचं जेवण घातलं. पाहुण्यांच्या मानपानाला साजेसं बारसं झालं. श्रीपतीची भावकीही हजर होती. त्यांच्याही जेवणाच्या पंक्ती उठल्या. पाहुण्याकडच्या बायकांचा साडी चोळी देऊन मानपान केला गेला. सगळं कसं जिथल्या तिथं झालं. पाहुणे खुशीनं त्यांच्या गावी परतले. पण घरात पार पडल्या बारशाचा थाटमाट बघून नामदेव मात्र चक्रावला होता. हा खर्च कुठून झाला याचं त्याला उत्तर सापडेना. तो श्रीपतीला म्हणाला, आबा काय म्हणून ही उधळपट्टी केली सा? पैशांचं काय केलं सा? श्रीपती म्हणाला, तुला काय करायच्या चौकशा, तू आपला चांगली शाळा शिक. अरे ह्यो खर्च सारखा करायचा नसतोय. पाहुणं जुनं झाल्यावर कशाला कोण काय करतंय, असू देल, आपण आपल्या लेकीचीच हौसमौज केली म्हणायची. श्रीपतीच्या या उत्तरानं नामदेव गप्प बसला. तो दोन दिवस गावी थांबून परत साताराला आला. यावेळी मात्र त्यानं अनुला भेटायचं मुद्दाम होऊनच टाळलं. तशी ती बारशाच्या कार्यक्रमात भेटलेली. त्यानं लांबूनच तिला स्मितहास्य केलेलं. त्याला वाटत होतं तिला भेटूनच निघावं, पण ते भेटणंही तसंच राहून गेलं.
नामदेव अभ्यासात गुंतून गेला. तो आपल्या शिक्षणाच्या ध्येयापाठीमागे जिकरीनं धावत राहिला. बघता बघता वर्षामागून वर्ष संपत गेलं. तो बी एची डिग्री घेऊन कॉलेजमधून बाहेर पडला. त्याच्या चांगल्या गुणांनी पास होण्यानं घरीही सर्वांना समाधान वाटलं. श्रीपतीच्या व यशोदाच्या आशा आकांक्षांना नव्या स्वप्नांचे अंकुर फुटले. आजवर त्या दोघांनी खूप सोसलं होतं, कष्ट उपसलं होतं. नामदेवाच्या शिक्षणासाठी व लेकीच्या संसारासाठी त्यांना फारच ओढाताणीतून जावं लागत होतं. आबा मास्तराला त्याच्या कर्जापोटी सत्तर हजार रुपये पोचलेले, तरीही त्याच्या चक्रवाढ व्याजाचं कर्ज फुगतच होतं. मुद्दल तसंच होतं, मुद्दलापेक्षा व्याजच जास्ती झालं. त्याच्या व्याजाचा हिशोब श्रीपतीच्या आवाक्या बाहेरचा होता. आता नामदेव नोकरीला लागला की आबाला रिकामा करून टाकू, असा श्रीपतीचा भोळा बाबडा प्रामाणिक विचार होता. आता मिळाल्या पदवीच्या जोरावर नामदेवाला चांगली नोकरी मिळेल हा त्याचा आशावाद होता. पण नामदेव मात्र पदवीबरोबर नवीनच प्रश्न घेऊन घरात आला. तो श्रीपतीला म्हणाला, आबा, एवढ्या शिक्षणावर मला नोकरी मिळायची नाही. मिळालीच तर एखादी कारकुनकी मिळेल. त्यापेक्षा मी म्हणतोय आणखीन एक दोन वर्षात एम ए किंवा बी एड करावं, त्यामुळं कुठेतरी चांगली नोकरीही मिळेल. श्रीपती म्हणाला, नामा, तुझं समद खरं आहे, पण आता घरच पोकळ होईत निघाले म्हटल्यावर इथनं पुढं तुला शिकवायचं बी लय अवघड आहे. पैसे कुठनं आणायचं आहे ते? नामदेव म्हणाला, आबा, प्रश्न पैशांचा असला तरी माझ्या पुढील शिक्षणाचाही आहेच की. काहीही करून मला शिकावंच लागेल. नामदेवाला परिस्थितीची जाणीव होती, पण त्याची शिक्षणाची महत्त्वाकांक्षा त्याला गप्प बसू देत नव्हती. त्यानं त्या रात्री सल्ला घ्यावा असं ठरवून शेवाळे गुरुजींचं घर गाठलं. त्यानं आपला पुढील शिक्षणाचा विचार गुरुजींच्या पुढे मांडला. त्याचं सर्व ऐकून घेऊन गुरुजी म्हणाले, एक वर्षात बी एड होशील. तू बी एडच कर, निदान कुठेतरी नोकरी तरी मिळेल. पण गुरुजी, बी एड करायचं म्हटलं तरी पन्नास साठ हजार रुपये लागतील. म्हणून म्हणतो एम एच करावी, कमवावं शिकामधूनच शिकता येईल. गुरुजींना त्याची योजना पटली. त्याने होकार दिला. तो गुरुजींच्या घरातून बाहेर पडला. घरी येताना वाटेत त्याला त्याचा एक जुना शाळकरी मित्र अवधूत जोशी भेटला. अवधूत पुण्यातल्या त्याच्या मामाकडे राहून सायन्स शिकलेला. त्यानंही बी एस सीची पदवी मिळवलेली. तो पुढे एम एस सी करणार होता. अवधूतनं नामदेवाचं क्षेमकुशल विचारलं. नामदेवानं त्याला आपल्या पुढच्या शिक्षणाचा मनोदय बोलून दाखवला. त्यावर अवधूत म्हणाला, शक्य झालं तर एम एच कर. बी एड झालास तरी पुढे नोकरीसाठी चार पाच लाख रुपये मोजावे लागतील. हल्ली पैसे मोजल्याशिवाय शाळा मास्तर होता येत नाही. सध्या नोकरीची अवस्था फार बिकट आहे. शेवटी प्रश्न तुझा आहे, काय निर्णय घ्यायचा ते तू ठरव. अवधूत निघून गेला. जाता जाता त्यानं समाजातलं वास्तव सांगून भविष्यातील भीती त्याच्या मनात ठेवून गेला. त्यावर आपल्या मनाशी चिंतन करीत नामदेव घरी परतला. त्याच्या आता गावातले कंटाळवाणे दिवस सुरू झाले. एकतर शेतावर जावं किंवा घरातच एखादं पुस्तक तोंडापुढं धरून वाचत बसावं, हे रोजचंच झालं. अशातच एक दिवस सकाळी सकाळी रानाच्या वाटेवर अनु त्याला भेटली. नव्हे तर त्याला भेटण्यासाठीच ती वाटेत दबा धरून बसलेली. ती त्याचं मनगट धरून अगतिकतेनं म्हणाली, तुला माझी काळजी आहे का नाही ते आत्ताच सांग. तो गोंधळला. तिला काय हवंय ते त्याला समजेना. पुन्हा तीच म्हणाली, माझ्या बापानं माझं लगीन म्हाताऱ्या माणसासंग ठरवलंय. तू काय करणार आहेस ते सांग, नाहीतर मी आपला गळफास घेते. मी लगीन केलं तरी तुझ्याच संग करीन, नाहीतर नाहीतर मरीन तरी. ती मोठ्या धाडसानं शेवटचं बोलली. नामदेव गंभीर झाला. बराच वेळ तिच्याशी न बोलता तिचं बोलणं ऐकून घेत राहिला. पुन्हा ती म्हणाली, मुक्का झालास काय? काय ते सांग, नाहीतर उद्या मी तुला दिसणार नाही. त्यानं मौन सोडलं. तो ठामपणे म्हणाला, तुला तुला मरायची गरज नाही. माझं आणि तुझं लग्न दोन दिवसातच होईल. काहीही होऊ दे, काळजी करू नकोस. असा त्यानं तिला धीर दिला. तिनं डोळे पुसून गावाकडची वाट धरली. पण अखंड दिवसभर तो बेचैन राहिला. त्याच्या मनात विचारांची गर्दी झाली. घरातलं दारिद्र्य त्याला भेडसावत होतं. अजून आपण मिळवत नाही, तशातच अनुच्या रूपानं घरात आणखीन एका माणसाची भर पडणार. घरच पाहता येईल, पण समाजाचं काय? हे आपलं प्रेम, हा प्रेमविवाह घरात आणि समाजात मान्य होईल का? कुठल्या तोंडानं आपण या सर्वाला सामोरे जाणार? शिवाय तिचा गावावरून उवाळून टाकल्यासारखा दारुडा बाप, तो आपली बदनामीच करीत गावभर हिंडणार. त्याला कोण समजावणार? आणि आपल्या आबा आईला तरी कसं पटायचं हे सगळं? कोणत्या तोंडानं त्यांची समजूत घालायची? अशा विचारांच्या गर्तेतच त्याचा दिवस मावळला. दिशा अंधारत गेल्या. काळोखानं गाव पोटात घेतलं. त्याची आई चुलीपुढं परातीत भाकरीचं पीठ थापत होती. तिच्या समोरच्या भिंतीला टेकून बसत त्यानं हळूच विषय काढला आणि स्पष्टपणे आपले आणि अनुचे प्रेमाचे संबंध सांगून टाकले व म्हणाला, मला तिच्याशीच लग्न करायचं आहे. त्याची धास्तावलेली आई म्हणाली, ह्यासाठीच तुला आम्ही शाळा शिकवली म्हणायचं काय? एवढी शाळा शिकून बी तू अडाण्यासारखा कसा वागतोयस? तुझं डोसकं तरी फिरलं नाही ना? अरे ती अनशी त्या दारुड्या हंबीर शिंद्याची लेक हाय आणि ती पार गावंडळ हाय. तुला शोभेल व्हय ती? ती अडाणी आणि तू एवढी शाळा शिकल्याला काय म्हणायचं काय ह्याला? तो शांतपणे म्हणाला, ती शिकली नाही म्हणून काय झालं? खरं तर ती खूप हुशार आणि चुणचुणीत आहे, पण आपल्या खानदानाचा आणि पही पाहुण्यांचा विचार करायला नको का आपल्याला? पाहुणं खांद्याला खांदा लागणारं असलं पाहिजे आहे ती. विनाकारण गाव बी नावं ठेवायचं. तशात आता संभा नाना पण गावातलाच पाहुणा झालाय, त्याला बी हे बरं वाटायचं नाही. तो आपल्या पाहुण्यासनी एकाचं दोन करून सांगत बसायचा, असं यशोदा सविस्तर बोलली. संभा नानाचं नाव निघताच नामदेव तडकून म्हणाला, त्या संभा नानाची गावात काय लायकी आहे? कसलं आलंय त्याला खानदान? दिवसभर त्या पारूच्या घरात बसून असतोय. त्याच्या त्या वागण्यानं त्याच्या खानदानीला बट्टा लागत नाही काय? आपलीच इज्जत अडचणीत येते. त्यावर यशोदाही चिडून म्हणाली, पण म्या म्हणते एवढं काय घोडं अडलंय त्या अनशी पायी? तुला चांगली पोरगी मिळणार नाही वई? माझं तिच्यावर प्रेम आहे. नामदेव बोलून गेला. ती म्हणाली, मला तुझं काय बी कळत नाही, पण म्या तुझ्या बापाच्या कानावर ही गोष्ट घालून बघते. आणि तिनं विषय बंद केला. यशोदानं धाडस करून घडला प्रकार श्रीपतीला कथन केला. हे ऐकून श्रीपती चिडला. तो रागानं म्हणाला, हे असलं पोरगं कशाला जन्माला घातलं म्हणायचं? हे बारकं असतानाच मेलं असतं तर लई बरं झालं असतं. चार दिवस रडून गप्प बसलो असतो. श्रीपतीनं घर डोक्यावर घेतलं. त्याला शांत करीत यशोदा म्हणाली, असं बोलू नकासा. शिकलेला पोरगा आहे, ते वाईट वाटणं जायचं नाही. त्याचं काय मत आहे ते तुम्हाला आणि मला कळायचं नाही. शहाणपणानं काहीतरी मार्ग काढायला पाहिजे आहे. तरीही श्रीपती ऐकायला तयार नव्हता. यशोदा ताडकन म्हणाली, पोरानं जीवाचं काय बरं वाईट करून घेतलं तर काय करायचं आहे सा? एकुलता एक लोक गेला तर चालेल का? तिच्या ह्या वाक्यानं त्याची दातकिळी बसल्यासारखं झालं. तो एकदम बोलायचा बंद झाला. त्यानं नामदेवाशीही बोलणं सोडलं. घरातलं वातावरण बघून नामदेव अस्वस्थ झाला. तो आईला म्हणाला, आबांना माझे विचार पटत नसतील तर मी माझ्या पायावर अनुशी लग्न करून तुमचं हे घर सोडतो, कारण या गावात माझ्यामुळे तुमची इज्जत जायला नको.
त्यांना आपलं शेवटचं मत आईपुढं मांडलं. तीही अंतर्मुख झाली. ती श्रीपतीला म्हणाली, पोरापरास आपली इज्जत लई मोठी नाही. नामा एकुलता एक लोक हाय, तो घरातनं गेला तर कुणासाठी प्रपंच करायचा हायसा? म्हणून म्या म्हणते त्याला पाहिजेल तर करून टाकूया लगीन. त्या हंबीर शिंद्याकडं कुणाला तरी मध्यस्थी घालून विचारा जावा, तो नाही म्हणायचा नाही. नाही हो करीत श्रीपती तयार झाला. पण आता ह्या लग्नासाठी मध्यस्थी तरी कोणाला घालावं हा प्रश्न त्याला पडला. विचार करता करता एक माणूस त्याच्या नजरेसमोर आला. तो म्हणजे शेवाळे गुरुजी. आजवर प्रत्येक अडचणीच्या वेळी गुरुजींचा आधार मिळाला होता. आता हेही काम स्पष्टपणे गुरुजींना सांगावं असं त्यानं ठरवलं. त्यानं क्षणाचाही विचार न करता गुरुजींचं घर गाठलं. त्यांच्या कानावर सर्व प्रकार घातला. ते ऐकून क्षणभर गुरुजींनाही धक्काच बसला. आपण काय करायला गेलो आणि काय झालं असं त्यांना वाटलं. ते श्रीपतीला म्हणाले, मी नामाला फार चांगला विद्यार्थी समजत होतो आणि आता तो हे काय करायला निघालाय म्हणायचं. शिवाय तो हंबीर शिंदे म्हणजे पूर्ण दारुडा, सदैव दारू पिऊन कुठेतरी रस्त्याच्या कडेला पडलेला असतो. तो आपल्या सोयरकीच्या लायकीचा तरी आहे का? श्रीपती म्हणाला, गुरुजी तुमचं सगळं खरं आहे, पण माझी अवस्था म्हणजे अडला नारायण गाढवाचं पाय धरी अशी झाली आहे. मला सगळं कळतंय पण वळत नाही. म्या तरी काय करणार हाय? शेवटी गुरुजीच म्हणाले, हल्लीची पिढीच बदलत निघाली, त्याला आपण तरी काय करणार आहोत? ठीक आहे, मी भेटीन त्या हंबीर शिंदेला, असं म्हणून गुरुजींनी श्रीपतीला वाटेला लावला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.